नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. हो, माझा अजून एक चॅनल आहे, तो म्हणजे फक्त इंग्लिश स्पीकिंगचा आहे. त्याचं नाव पहा, सर्स इंग्लिश अकॅडमी. त्याच्यावर मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेड रचना, नंतर आहे शब्दार्थ, नंतर वाक्यरचना, ज्या तुमच्या रोजच्या वापरातल्या, हे तीन कन्सेप्ट मी त्याच्यावर अपलोड करत असतो. पहा, आजचा जो आपला कन्सेप्ट आहे तो आहे द. आता द हे काय आहे? तुमचं एक उपपद आहे. इंग्रजीमध्ये तीन उपपद आहेत. पहिला आहे अ, दुसरा आहे अन आणि तिसरं जे आहे द. आता ह्याच्यामध्ये निश्चित आणि अनिश्चित म्हणजे डेफिनेट आणि इनडेफिनेट असे दोन प्रकार आहेत उपपदाचे. पण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं की निश्चित स्वरूपाचं कुठलं उपपद आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचंय. पहा, आज आपल्याला अभ्यास करायचा कशाचा? The. The हे उपपद, ह्याचे नियम तुम्हाला देणार आहे, कसं वापरायचं आणि कुठं वापरायचं हे सगळं सांगणार आहे. पहा, ही वाक्यरचना लिहून घ्या. I saw a man, the man was farmer. म्हणजेच पहा, इथं पण मॅन आहे, इथं पण मॅन आहे, पण पहिल्या मॅनच्या पूर्वी काय वापरले तुम्ही? अ. आणि जे दुसऱ्या वाक्यातलं जे मॅन आहे त्याच्या पूर्वी तुम्ही काय वापरले? द. मग एखाद्या वस्तूचा अथवा नामाचा उल्लेख पहिल्यांदा केला असेल तर त्यापूर्वी आपण अ किंवा एन वापरावे, परंतु त्याच वस्तूचा अथवा नामाचा उल्लेख आपण नंतर केला असेल, म्हणजे नंतरच्या वाक्यात, तर नंतर काय वापरायचंय तुम्हाला? द वापरायचंय. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे काय? निसर्गातील, जगातील किंवा अथवा अवकाशातील म्हणजे एकमेव अशा वस्तूंच्या नावापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. जसे की पहा, एकमेव वस्तू काय आहे अवकाशामध्ये? The sun. नंतर काय आहे? The moon. नंतर काय? The sky. एकमेव आहे ना, the earth. त्याच्यानंतर आहे पर्वत, नद्या, समुद्र, बेटे, वर्तमानपत्रे इत्यादींच्या नावापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. जसं की पहा, पर्वत म्हणलं की द हिमालय, नंतर आहे द गंगा, त्यानंतर पहा the Times of India, म्हणजेच काय? वर्तमानपत्र. यांचं अक्षर, पहिलं अक्षर हे काय असणार आहे तुमचं? कॅपिटलमध्ये असणार, हे लक्षात ठेवा. म्हणजेच पर्वत, नद्या, समुद्र, बेटे, वर्तमानपत्रे इत्यादींच्या पूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. त्याच्यानंतर पहा, पवित्र धर्मग्रंथांच्या नामापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचं. म्हणजे पवित्र धर्मग्रंथ, जसे की पहा द महाभारता, नंतर आहे द रामायणा, नंतर आहे the Bhagavad Gita. Okay, म्हणजे जे काय पवित्र धर्मग्रंथ आहे जगातले त्यांच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. पहा, खूप सोपे कन्सेप्ट आहे, हे पाठच करा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, नंतर आहे क्रमवाचक विशेषणा पूर्वी. क्रमवाचक विशेषण म्हणजे काय? बघा, क्रमवाचक विशेषण म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे ऑर्डिनल्स आहेत, नंतर कॉर्डिनल्स आहेत, राईट, नंतर मल्टिप्लिकेटिव्ह आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय ते क्रमवाचक म्हणजे फर्स्ट, सेकंड, थर्ड, त्याच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. The first, the second, the fourth, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? द वापरायचं. म्हणजे क्रमवाचक विशेषणांपूर्वी. विशेषण म्हणजे काय? ऍडजेक्टिव्ह, हे लक्षात घ्या. आणि क्रियाविशेषण म्हणजे काय? ऍडवर्ब. बघा, हे नियम पाठ करा, लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल नक्की कुठं काय वापरायचं ते. आता त्याच्यानंतर आहे दिशांच्या नामापूर्वी तुम्हाला काय वापरायचं? द वापरायचंय. दिशा, आता दिशा म्हणजे काय असतात की तुमचे डायरेक्शन्स, म्हणजे ईस्ट, वेस्ट, हे की नाही, म्हणजे the east, the west, the south, okay, the north. त्याच्यानंतर आहे वाद्यांच्या नामापूर्वी, म्हणजे वाद्य जे तुम्ही वाजवता, जसं की गिटार, फ्लूट, तबला, त्यांच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? The, the flute, the tabla. Okay, त्याच्यानंतर पहा सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये विशेषणापूर्वी काय वापरायचं तुम्हाला? द वापरायचं. म्हणजे सुपरलेटिव्ह डिग्री. आता डिग्रीचे तीन प्रकार आहेत, पॉझिटिव्ह, नंतर कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह. म्हणजे तुम्हाला सुपरलेटिव्ह मध्ये काय वापरायचं आहे? The. Superlative डिग्रीमध्ये पहा एक्झाम्पल, Mumbai is the biggest city in India. म्हणजे काय, हे विशेषण आहे तुमचं आणि ह्याच्यापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? द वापरायचंय. पहा, द वापरण्याचे हे नियम तुम्ही पाठ करून घ्या, लिहून घ्या, तेव्हाच तुम्हाला द हे कसं वापरायचं हे लक्षात येऊन जाईल. हो, तुम्हाला जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील त्या डाऊटचे पण तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता. असंच आपण एक लेक्चर घेऊ नेक्स्ट सेशनमध्ये. आणि नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि एवढी शक्य होईल तेवढं हे माझं लेक्चर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. हो, जय महाराष्ट्र आणि जय हिंद.